बेलदार गवंडी सगर समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी नांदेड यांना दिले निवेदन. नांदेड जिल्ह्यातील सर्व बेलदार गवंडी सगर समाज बांधव यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन समाजासाठी समाज मंदिर व वसतिगृह निर्माण करण्यासाठी जागेची उपलब्धता व्हावी, तसेच गवंडी बेलदार समाजासाठी जे सरकारने भोगटदार जमिनी कासत करण्यासाठी जे वर्ग दोनचे सात बारा उतारा आहे त्याची सात बारा एक मध्ये अंमलबजावणी करणे व बेलदार समाज हा भटकंती समाज असल्या कारणाने त्यांना आर्थिक बाजूने सक्षम पाऊल उचलणे गरजेचं आहे असं सरकारला कळवणे असे अनेक अडचणी घेऊन बेलदार गवंडी सगर समाज आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय येथे शेकडो जण धडक दिले व समाज नेता म्हणून ओबीसी भाजपा मराठवाडा अध्यक्ष विनायक सगर यांनी पुढाकार देण्यात आला. तसेच सर्व नांदेड जिल्हा बेलदार गवंडी सगर समाज उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.
घेत नाही का काही?